आज माझा वाढदिवस आहे, त्यामुळे मी असा सकाळपासून माझ्याबद्दलच विचार करतोय. आणि विचार केल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं माहितीये का की काय राव, मी कसला मजेत आहे, म्हणजे असं जगायला मजा येते <laughs> आणि मी असा आनंदात आहे. वा. नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar. माझ्या दोन गोष्टी लक्षात आल्या बरं का. की पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे माझा जो खुशाल चेंडू स्वभाव आहे ना, <laughs> मी माझं वर्णन खुशाल चेंडू असं करतो बरं का, कारण मी असा नेहमी खुश असतो, अतिशय खुश असतो आणि कुठल्याही कारणाच्या शिवाय खुश असतो. त्यामुळे मला असं माझ्या बरोबर राहायला खूप आवडतं. म्हणजे मी असं माझ्या नादात, माझ्या तंद्रीत, <laughs> माझ्या विचारात, वा <laughs> म्हणजे त्यामुळे असं माझ्या बरोबर माझ्यावर मी खुश असतो. ते हे बरं आहे राव, हे फारच बरं आहे. म्हणजे मला ना असं असं तसं म्हणजे काय की मजा येत असते सगळी, <laughs> एकंदरीत सगळी मजा येत असते आणि आयुष्यभर अशी मी मजा करत आलेलो आहे. मला जे वाटतं, मला जे आवडतं तेच मी करत आलेलो आहे. अर्थात एक गोष्ट चांगली झाली की मला मित्र पण खूप चांगले मिळाले, तर त्यामुळे असं त्यांच्या बरोबर मी काही केलं तर तेव्हाही ते करायलाही मजा आली. पण समजा असे कुणी मित्र नसेल, कुणाच्या बरोबर काही नाही, मी फक्त माझ्या बरोबर आहे, तो माझ्या बरोबर सुद्धा मला खूप मजा आली. म्हणजे म्हणजे मला असं बरं वाटतं माहिती आहे का की माझा स्वभाव असा आनंदी आहे, मी असा रडत बसत नाही, कुरकुर करत नाही, चिडचिड करत नाही. हे किती चांगलं आहे ना. आणि हे असं मी काय ठरवून वगैरे नाही झालेलं बरं का, म्हणजे माझा तो मुळातच स्वभाव आहे असं माझ्या लक्षात आलेलं आहे. <laughs> त्यामुळे मजा येते. आणि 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 असं एकंदरीत जगामध्ये सुद्धा अशा खूप इंटरेस्टिंग गोष्टी चाललेल्या आहेत. करमणूक करायला काय काय गोष्टी सापडतायत. म्हणजे आत्ता बघा ना, आता रिसेंटली माझं खेळणं, काहीतरी खेळ पाहिजे ना, खेळत राहायला पाहिजे. सध्या गुगल ए आय म्हणजे Google Gemini, Google Notebook L M, Google Flow, Google A I Studio ही जी काय मला खेळणी मिळालेली आहेत ना, तर त्या खेळण्याबरोबर त्या खेळण्यांच्या बरोबर खेळण्यात इतकी मजा येते, इतकी मजा येते. बरं, ही जेव्हा नव्हती तर तेव्हाही माझी करमणूक करायला माझ्याकडे खूप साधनं होती ना. म्हणजे मला असं लिहायला आवडतं तर ते लिहून लिहून माझी करमणूक व्हायची. फिरायला आवडतं, असं असं निसर्गामध्ये कुठेतरी बसायला आवडतं. तर त्यामुळे माझ्या मला असं माझी करमणूक करायला <laughs> सगळीकडे भरपूर असतं. अगदी बसमध्ये बसून फिरायला सुद्धा मला मजा येते. म्हणजे मला एकंदरीत ना काय काय करायला मजा येते हे विचारू नका. म्हणजे काही काहीही करायला मला मजा येते किंवा काहीही न करायला पण मला मजा येते बरं का. नुसतं बसून राहायचं मी. त्यामुळे मीच मला असा खुशाल चेंडू म्हणतो. आणि असा मी फार चिडचिड पण करत नाही, कोणाबद्दल राग पण मनात ठेवत नाही, ईर्षा, द्वेष, मत्सर असंही काय माझ्या मनामध्ये नसतं. बरं, माझ्याकडे खूप किती पैसे आहेत, मी यशस्वी आहे का, का मी अयशस्वी आहे, मला प्रतिष्ठा आहे का प्रतिष्ठा नाहीये, मला कुणी मानतं का मानत नाही, याही गोष्टीची <laughs> याही गोष्टीची मी कधी फिकीर नाही करत. त्यामुळे असं मी मजेत असतो. आणि त्यामुळे मला असं लक्षात आलं ना की की मी अशी कधी कल्पना केली नव्हती बरं का, मी अशी कधी कल्पना नव्हती केलेली की आपण असे इतके मजेत जगू, अशी मी कधी कल्पना नव्हती केलेली. पण आता माझ्या लक्षात आलेलं आहे की आपण असे एकदम मजेत जगू शकतो. तर असंच मला आता मजेत जगायला मिळावं, जगत राहावं, हे जे चाललेलं आहे हे असेच मजेत चालू राहावं असं आत्ता वाटायला लागलंय बरं का. आत्ता. <laughs> याच्यापूर्वी कधी नव्हतं वाटलेलं. आता मला वाटायला लागलं की अरे काय मजा येते राव, गंमत आहे राव, है ना, वा. ए, त्यामुळे माहिती आहे ना, मी मला ती खात्रीच झालेली आहे आता की आता आज मी सत्तर वर्षाचा आहे ना, तर मी आणखीन पन्नास वर्ष अशीच मजा करत राहणार आहे या जगामध्ये, या पृथ्वी तलावर. ऍक्च्युली पृथ्वी तलावरच राहीन का दुसऱ्या कुठल्या ग्रहावर जाईन काही सांगता येत नाही म्हणजे, है ना. पण पुढची पन्नास वर्ष मी मजा करत राहणार आहे ह्याची मला आता खात्री पडलेली आहे. म्हणजे काय छान चाललेलं आहे ना, <laughs> फारच छान चाललंय. वाह. या सगळ्यामध्ये ना आता हे बघा ना, मी मी आता हा व्हिडिओ करतोय आणि मला जे वाटतंय ते मी माझ्या या व्हिडिओमध्ये रेकॉर्ड करतोय आणि मी हे असं युट्यूबवर हा व्हिडिओ टाकणार. तर ही ही पण एक गंमत आहे ना की आपलं आयुष्य आणि असंच आपल्याला त्या त्या वेळेला त्या त्या क्षणी काय वाटतं ते असं डॉक्युमेंट करून व्हिडिओच्या फॉर्ममध्ये युट्यूबवर अपलोड करून ठेवावं, ही सुद्धा एक काही वेगळीच गंमत आहे ना. मला असं पूर्वी मी असं डायरी बिरी लिहायचो बरं का, पूर्वी मी डायरी वगैरे लिहायचो, पण त्याच्यापेक्षा हे किती इंटरेस्टिंग आहे ना की डायरीमध्ये फक्त लिहिलेलं दिसतं, पण याच्यामध्ये मीच प्रत्यक्ष दिसतो आहे. सगळं एकंदरीत ना जग दिवसेंदिवस फार गंमतशीर व्हायला लागलेलं आहे. म्हणजे ते मोदी म्हणतात ना, ease of living, ease of doing business. तर एकंदरीत ना सध्याचं जे आयुष्य आहे ते ईजच्याही पुढे जाऊन फारच एंटरटेनिंग झालेलं आहे. आयुष्य अतिशय करमणूक प्रधान झालेलं आहे, फारच मजेशीर झालेलं आहे, फारच गमतीशीर झालेलं आहे आणि त्यामुळे जगायला फार गंमत येते राव. वा, फार छान आहे, हो की नाही? वा.
आणि मजा आणि गंमत म्हणजे असं फारच सारखं हसतच बसायला पाहिजे असं नाहीये. हे बघा ना, आता सकाळची वेळ आहे, हिवाळ्याचे दिवस आहेत, थोडं हवा हवा थोडी गार आहे, थंडी बिंडी नाही आहे पण थोडी गार आहे. आणि मी इथे असा मोकळ्या म्हातोबाच्या टेकडीवर एका झाडाच्या खाली बसलेलो आहे. समोर सूर्य उगवलेला आहे, उगवलेला आहे आणि आता जरा चांगला वर वगैरे गेलेला आहे बरं का. पण त्याचा प्रकाश बघा, त्याचा प्रकाश असा तापदायक नाही आहे. सकाळचं त्याचं कोवळं कोवळं ऍक्च्युली ऊन पण पडलेलं नाहीये, फक्त त्याचा असा प्रकाश येतो आहे. तर या प्रकाशात असं इथे बसायला इतकं छान वाटतंय. हा, त्या आकाशातून विमान चाललेलं आहे, है ना. तर असं असं नुसतं बसायला सुद्धा, शांत बसायला सुद्धा इतकी मजा येते ना. वा, मजा यायला असं हसायलाच पाहिजे आणि गडबडच करायला पाहिजे, बडबडच करायला पाहिजे, काहीतरी खेळच करायला पाहिजे असं काही नाहीये. शांत बसायला सुद्धा अतिशय मजा येते. आता मी असा थोडा वेळ शांत बसतो. चला येतो आता.